ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना मानाचा संसदरत्न पुरस्कार काल जाहीर झालाय. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच सत्रामध्ये नरेश म्हस्के यांना पुरस्कार जाहीर झाल्यानं ठाणेकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. संसदरत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉइंट श्रीनिवासन आणि संसदरत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्षा प्रियदर्शनी राहुल यांनी पुरस्काराची घोषणा नवी दिल्ली येथे केली आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार या पुरस्कारांची स्थापना झाली आहे. मे 2010 मध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार प्रदान सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर कलाम यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज गंगाराम अहिर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीनं प्रदान केले जातात. 2024 पर्यंत 14 पुरस्कार समारंभांमध्ये 125 पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील खासदार नरेश म्हस्के, स्मिता वाघ, ॲडव्होकेट वर्षा गायकवाड, प्राध्यापक मेधा कुलकर्णी, अरविंद सावंत यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झालाय. प्रतिष्ठित संसदरत्न पुरस्कार 2025 प्राप्त करण्यासाठी लोकसभा आणि राज्यसभेतील 17 खासदारांसह 2 संसदीय स्थायी समित्यांना नामांकन देण्यात आलं होतं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तलावांचं शहर असा लौकिक असलेल्या ठाणे शहरातील सिद्धेश्वर तलाव मृत झाला असल्याची भीती व्यक्त होत आहे. या तलावात 24 दिवसात सलग तिसऱ्यांदा शेकडो माशांचा मृत्यू झाला असून महापालिकेचे प्रदूषण मुक्तीचे प्रयत्न फोल ठरले. या प्रकाराबद्दल भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी संताप व्यक्त केलाय. महापालिकेच्या मुख्यालयाजवळ असलेल्या सिद्धेश्वर तलावात जलपर्णींबरोबरच मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झालं आहे. या तलावाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिक राहत असून तलावाची निगा राखण्याचं काम कंत्राटदाराला देण्यात आलं आहे.
परंतु या कंत्राटदारावर महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांकडून मेहेर नजर ठेवली जात आहे. त्यामुळे या तलावातील प्रदूषणावर उपाययोजना झाली नाही. परिणामी 24 एप्रिल रोजी माशांचा मृत्यू झालाय. त्यावेळी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आयुक्तांनी तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश दिले, परंतु त्यानंतरही तलावातील परिस्थिती बदलली नसल्यामुळे 10 मे रोजी पुन्हा माशांचा मृत्यू झाला होता. तर आज पुन्हा या तलावातील शेकडो मासे मृत झाले असल्याचं आढळले. या प्रकरणाची महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडे तक्रार केल्यानंतर तलावातील ऑक्सिजन संपला असल्याचं कारण सांगण्यात आलं. प्रदूषण विभागाकडून तलावाची देखभाल केली जाते, मात्र 3 वेळा माशांच्या मृत्यूची घटना घडूनही मृत्यूच्या कारणाचा शोध लागला नाही. शहरातील इतर कोणत्याही तलावात माशांच्या मृत्यूची घटना घडली नाही. त्यामुळे सिद्धेश्वर तलावातील प्रदूषणावर 24 दिवसात काहीही प्रयत्न झाले नसल्याबद्दल नारायण पवार यांनी संताप व्यक्त केला. या तलावाची स्थिती सुधारण्यात महापालिका अपयशी ठरल्यामुळे सिद्धेश्वर तलाव हा मृत झाला असं समजायचं का, असा सवाल नारायण पवार यांनी केला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेला आणि शांतता आणि पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेल्या येऊर वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ, बंगले आणि लग्नाचे लॉन असून इथे मोठ्या प्रमाणात रात्रभर पार्ट्या, डीजेचा मोठ्या प्रमाणात आवाज, रात्रभर चालणारे क्रिकेटचे टर्फ तसंच दारू विक्रीसह मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजात धांगडधिंगा सुरू असतो. त्यामुळे येथील राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं अतिसंवेदनशील असलेल्या हवाई दल स्टेशन आणि उपग्रह दळणवळण केंद्र यांना गंभीर धोका निर्माण झालाय. तसंच बिबट्याच्या अधिवासाचं ठिकाण अशी ओळख असलेल्या येऊरमध्ये रात्री ग्रामस्थांव्यतिरिक्त इतर वाहनांना परवानगी नसतानाही सर्रास इतर वाहनांना येऊरमध्ये प्रवेश दिला जातो. वाहनांची रात्रभर ये जा तसंच अतिशय प्रखर स्वरूपाची रोषणाई आणि गोंगाटाचा त्रास यामुळे निशाचर प्राणी, पक्षी पूर्वीप्रमाणे येऊरमध्ये दिसत नाहीत. तसंच हॉटेल टर्फच्या आतील भाग दिसू नये म्हणून उभारण्यात आलेल्या उंच संरक्षक भिंतींमुळे प्राण्यांच्या वाहिवटीचे मार्ग बंद झालेत. महानगरपालिकेच्या मेहरबानीने अनधिकृत हॉटेल आणि बंगले यांना 24 तास पाणी पुरवठा होत असताना येथील आदिवासी बांधवांना मात्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केलाय. काही दिवसांपूर्वी येऊर परिसरात पार्टीसाठी गेलेल्या एका 25 वर्षीय तरुणीला जबरदस्तीनं मद्य पाजून तिच्यावर 2 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या घटनेचा निषेध करत येऊर के सन्मान में काँग्रेस मैदान में या शीर्षकाखाली ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दौरा करण्यात आला.
यावेळी येऊरमध्ये असलेली अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ, बंगले आणि लग्नाचे हॉल आणि लॉजिंग दाखवत त्यांच्यावर कारवाई करून जमीनदोस्त करण्याची मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
मैदानामध्ये आहे. येऊरच्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत बंगले असतील, टर्फ असतील, वाढत चाललेले आहेत. रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत ह्या येऊर विभागामध्ये पार्ट्या चालतात, मात्र प्रशासनाकडून याची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही.
येऊरमध्ये आता नुकतंच एक 5 स्टार हॉटेल सुरू होत आहे, काम चालू आहे. कुठे आहे ते 5 स्टार हॉटेल आता चालू आहे? ते तिथे जायचंय आपल्याला. हा 5 स्टार हॉटेल चालू होतं. या येऊरमध्ये असंख्य शेकडो बंगले, शेकडो क्लब्स, शेकडो मटक्याचे धंदे, शेकडो दारूचे धंदे, शेकडो लॉन्स याच्यामध्ये सगळे हे निर्माण झालेले आहेत. वैयक्तिक बंगले, हे बंगले 90% भाड्याने दिले जातात. राजरोसपणे इथे रेव पार्ट्या चालतात आणि मग पोरं पोरी यांच्यामुळे मग ही भानगडी होऊन रेप होतात. आमचा मुद्दा हाच आहे की येऊर जर वन्यजीवन प्रोटेक्शन ऍक्ट खाली येतं तर येऊरमध्ये एवढी बांधकामं कशी काय होऊ दिली महानगरपालिकेने, वन खात्याने आणि पर्यावरण विभागाने? राज्यघटनेतील तरतुदीनुसार, देशाच्या घटनेतील तरतुदीनुसार 48 कलम, 51 कलम असेल, 1972 वाईल्ड प्रोटेक्शन ऍक्ट असेल, याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं इथे ह्युमन ऍक्टिव्हिटीज अलाउड नाहीत. ह्या नॅशनल पार्क्समध्ये जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अलाउड नाही. यामध्ये मग ही जी रेती बितीची ज्या गाड्या येतात ही डेव्हलपमेंट झाली, ह्याला जबाबदार कोण? ह्याला राज्य शासन जबाबदार आहे, इथले स्थानिक वन खात्यावाले जबाबदार आहेत, महानगरपालिका जबाबदार आहे, पोलीस जबाबदार आहेत. ही सगळी मंडळी आणि हा संपूर्ण आता या घनकचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, इथला घनकचरा उचलला कसा जातो? इथे पाणी जर महापालिका देत नाही तर पाणी कुठून येतो? एकीकडे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेन्युइन टॅक्स पेयर्सना टॅक्स भरावा लागतो, करोडो अब्जूचा टॅक्स भरावा लागतो आणि इथे सुविधा, इथे बघा रस्ते बिस्ते सगळ्यांना करून दिलेले आहेत, पाणी दिलेलं आहे, लाईट दिलेलं आहे, MSCB वाले पण लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. सगळ्या लोकांचे बंगले आहेत, अधिकारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, कलेक्टर, माजी कलेक्टर असतील, माजी पोलीस अधिकारी असतील, सगळे राजकीय नेते असतील, आमदार, मंत्री, माजी महापौर, सगळ्यांचे बंगले आहेत माझे सोडून. तर आमची काँग्रेसची आग्रही मागणी आहे, हे येऊर बंद झालं पाहिजे. आम्ही भरपूर पत्रव्यवहार केलेला, नाही तर आम्ही PIL करणार आहोत जून महिन्यात, जनहित याचिका, पोलीस कमिशनर पार्टी, वन खात्याचे मिनिस्टर पार्टी, पर्यावरण एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री पार्टी, महापालिका पार्टी, या सगळ्यांना आम्ही पार्टी करून हे सगळे बंगले अधिकृत असतील किंवा अनधिकृत, इथे एंट्रीज बंद करा, ते बंगले तसे चढून जाऊ दे. आणि या सगळ्या जमिनी आणि सगळे बंगले, ही सगळी बांधकामं सरकार जमा करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. सरकारला जमा करून टाका ही बंगले, किंवा मग इथे एक मोठं हे काढा, काय बोलतात त्याला, गोरगरिबांना म्हणजे आश्रम विश्रम असेल किंवा गोशाळा वगैरे ह्याच्यासाठी हे करा.
शहरातील पाण्याच्या तुटवड्याची समस्या आधीच गंभीर असताना घोडबंदर रोडवरील आरमोलच्या शेजारी असलेल्या मुख्य जलवाहिनीची पाईपलाईनमध्ये भीषण गळती झाली आहे. गेल्या 2 तासांपासून ही जलवाहिनी फुटलेली असून हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहिलं. या रस्त्यालगत असलेली ही जलवाहिनी तुटल्यामुळे प्रचंड प्रमाणात पाण्याची नासाडी झाली आहे. विशेष म्हणजे इतका वेळ उलटूनही ठाणे महानगरपालिकेचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले नव्हते. दरम्यान ठाण्यात अनेक भागांमध्ये नागरिकांना पाणी मिळवण्यासाठी तासनतास रांगेत उभं राहावं लागतं. काही भागात दर 2 ते 3 दिवसांनीच पाणी पुरवठा केला जात आहे. अशा पार्श्वभूमीवर लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया जाणं ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते. नागरिकांनी संबंधित प्रशासनाच्या हलगर्जीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जेव्हा आम्हाला घोटभर पाण्यासाठी वाट पाहावी लागते तेव्हा अशा प्रकारचा अपव्यय सहन होत नाही, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्यात. संपर्क साधूनही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अद्याप मिळाली नसून प्रशासनानं तातडीनं पावलं उचलून ही गळती रोखावी आणि पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी जोरदार मागणी होत होती.